तुम्हाला तर माहिती आहे अमोलला किती काम राहतं. आज आई घरी नव्हती, मग काय घासले भाऊ भांडे आपण. आज झालं भाऊ आपल्याला मोकारभर वातावरण लय भारी झालेलं होतं. मग काय झालं भाऊ प्लॅन आपला. मग निघालो भाऊ आपण डोंगरला जायला श्री गोरक्षनाथ मंदिरामध्ये. आज आपल्या सोबत होते हो दोन पवन. मग काय बोलता बोलता आलो आपण राहुरीमध्ये. आपल्याला जायचं होतं साड्या मार्गे डोंगरगणला. आयला मी जेव्हा इकडे येतो इकडे रेल्वेच नाही राव, काय विषय काय माहिती. हा प्रसाद साखर कारखाना नाही बरं का वांबोरीचा. मग काय आलो आपण वांबोरी गावामध्ये. आता वांबोरीमध्ये आलो आणि सुप्रसिद्ध भोलेनाथचा वडा खाल्ला नाही असं कधी झालंच नाही. भाऊने लावले ना भाऊ आपल्याला 42 मिनिटं आणि 33 सेकंद आला भाऊ आपला वडा. मग काय आपली पेटपूजा झाली. मग आता आपल्या गाडीची पेटपूजा करायची होती. मग काय निघालो पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावाल्या भावाला म्हणलो भाऊ टाक रे 36 रुपये पेट्रोल. भाऊ म्हणजे 36 रुपये. ह्यो बघा ना भाऊ कसं फोनवर गप्पा मारायला असं वाटलं 10 टायर ट्रकचा मालकच आहे काय. अरे भाऊ स्वप्नातून माहेरीन बैस गाडीवर. मग काय निघालो आपण डोंगरगंजच्या दिशेने. थोडा पुढे गेलो ना आपला भाऊ म्हणतो आपण बाळूमामाच्या मेंढ्या पाहिलो. ठिकाणी विचार राहिलो बाबांना, बाबांना सांगते ना बाबा कधी उजवीकडे हात करते कधी डावीकडे हात करू राहिले. आयला बाबा कन्फ्युजन मध्ये राव फुल. तुला म्हणलो जाऊ दे इकडे तिकडे नको जायला, टाक तू गाडीचा आठ वगैरे चल डायरेक्ट डोंगरगडला. मग काय भाऊने टाकलं डायरेक्ट आठ वगैरे, डायरेक्ट निघालो आपण डोंगरगडला जायला. मग काय नागेन डान्स करीत करीत.